बघा, फायनली काकू टाइम वेळ काढून आलेले आहेत मम्मी. कशी वाटते?
एक नंबर.
एक नंबर. <laughs> तू पण पापलेट, मी पण पापलेट, same same. Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागचा ब्लॉग होता पापलेट आणि रेसिपी ब्लॉग, ती म्हणजे आणि शेफ होती श्वेता भोईर. तसंच आज रेसिपी खायला जाणार आहोत आपण, करणार नाही. आणि तुम्हाला तर माहिती असं फेमस असे यूट्यूबर नलिनी काकू यांचा कोलिनबाई रेस्टॉरंट चालू झालेला आहे आणि तेच रेस्टॉरंटला आपण व्हिजिट करणार आहोत आणि त्यांच्या हाताची टेस्ट आणि आस्वाद घेणार आहोत, त्यांना भेटणार आहोत. खूप काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे मी रेस्टॉरंटच्या. तर चला, व्लॉगला कंटिन्यू राहा, भेटूया आता पुढे. काहीच बघा, फायनली पोचलो आपण कोलिनबाई रेस्टॉरंटला आणि इकडे मम्मी आहे. इकडे बघा, पहिलीच आपली कोलिंबाई रेस्टॉरंटमध्ये विहीर आहे. मस्त असा देखावा केला आहे. आणि त्याच्यानंतर होडी, आपली कोली लोकांचा फेवरेट, आणि याच्यातच आपले मासेमारी करतात आपले कोली बांधव. आणि इकडे जालीचा देखावा केला आहे सुंदर असा. आणि नलिनी काकूनी बघा इथे चुलीचं एक हे केलं आहे घर. याच्यातच तू आतमध्ये येण्यास सक्त मनाई आहे. याच्यातच दाखवण्याचा प्रयत्न करायचे, व्हिडिओ बनवायचे. तरी आपण जेवढा दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा दाखवूया. आणि इकडे बघा चूल, कोयता, मस्त पैकी दिखावा केला. आणि एक सिल्वर बटन नलिनी मुंबईकर यांचा. खूप इच्छा आहे माझी पण का मला पण मिळावा. आणि इथे आमच्या श्वेता भोईर वेटिंग आहेत नलिनी काकूंच्या. भेटली का नाही मम्मी?
नलिनी काकू टाइम लागेल बोलताना.
हा. कशासाठी आलतीस तू मग? नलिनी काकूला भेटासाठी आलतीस का जेवासाठी आलतीस?
जेवासाठी पण आलो आणि नलिनी काकूला पण भेटायसाठी.
भेटतील भेटतील, त्या आता बिझी आहेत जरा आतमध्ये.
बोलले येत आहे.
त्या तुझी पण खूप इच्छा वाटते सार्थक, सार्थक, युती, श्वेता आणि काका. आमचे काका दिसत नाही. काका आधीच आमचे काका पळाले, त्यांना कॅमेऱ्याचा खूप त्रास आहे. आणि इथे इकडनं वाटतं कुपन घेतात आणि खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे, कारण की आम्हाला सीट भेटेल याची काय. आणि इथं बेस वॉशरूम आहे, इथे टॉयलेट वगैरे. आणि इकडे बघा खूप गर्दी आहे आज.
काकू, नलिनी काकू खूप बिझी आहेत त्यांच्या कामामध्ये आणि आम्ही विचारला तिथे तर ते बोलतात का 150 वा नंबर आहे. तर आम्हाला काय खरं नाही, कारण भूक लागली. आमची तर पण आहे सातची, सातची का लास्टची किती? सहाची तर आहे, सहाची. खूप वेळ बघा तर फिरूया थोडं. बघा, फायनली काकू टाइम वेळ काढून आलेले आहेत. मम्मी भेट. तर चला फोटो काढूया, श्वेताची इच्छा होती. काय सांगशील मम्मी, आज नलिनी काकूंना भेटलीस, काय म्हणजे काय कसा वाटला?
नलिनी ताईला भेटूनशी मला खूप आनंद झाला. खूप खूप म्हणून खूपच.
आणि आणि 150 म्हणजे आहेत, जागा फुल फुल आहेत पूर्ण. इकडे बघा, हे सगळे बघतात. तर जेवूनच जायचं असं ठरवलंच तुम्ही आणि आपली सातची तर आहे, तरी जेवून जशी येईल का असंच निघायचं आपल्याला?
बघू आता जर वेटिंग कशी काय आहे आणि मग त्याच्यानंतर मग आपण जर भेटले आपल्याला वेटिंग तर मग आपण जेवूनच जाऊ.
आणि सार्थक, तू काय खाशील? तुला काय आवडते नलिनी काकूचा? पापलेट. आणि तू युती?
परलेला पापलेट.
<laughs> तू पण पापलेट, मी पण पापलेट, सेम सेम. तर चला बघू.
Like, share, subscribe.
हा, आणि बघू आता थोड्याच वेळात आपण जागा भेटते का बघू आणि बसूया सीट.
AVISHKAR BHOIR.
मेन्यू कार्ड तुम्हाला दाखवतो, थांबा. इकडे बघा, श्वेता बघते मेन्यू कार्ड आणि मेन्यू कार्ड आहेत. व्हेज थाली आहे, सुरमई थाली आहे, पापलेट थाली आहे पूर्ण. आणि गर्दी आहे खूप, त्यामुळं आपण थोडा लेट होणार आहे. तर चला, फायनली 2 तास वेट करून आलेली आहे आमची सुरमई थाली. मम्मी, किती तास वेट केलास?
ए सगळ्यात आलं ना मग काय काय आलंय ते.
आणि ही चिकन थाली, ही सुरमई आणि हिनी काय प्रॉन्स, युतीनी प्रॉन्स कोलबी का?
ही आली चिकन थाली. कोलबी.
मम्मी घे, टेस्ट टेस्ट कर. खास तू आलीस तू नलिनी काकूचा टेस्ट करासाठी. कशी वाटते मला सांग जरा,
थोडं मागे ढकल अंगावर आलं.
टेस्ट करून सांग जरा कशी वाटते.
एक नंबर.
एक नंबर. आता मी बघतो जरा टेस्ट करून.
सार्थक, जेवून घे लवकर, आपल्याला तर भेटायचे.
जवला पहिला आपला फेवरेट.
मस्त, एक नंबर. आमची श्वेता शेफ जरा नाराज आहे का? श्वेता शेफ, तुम्ही काय मागवलास?
सुरमई लय भारी.
प्रॉन्स. आणि काका आमचे जरा जास्तच नाराज आहेत, ते जास्त <laughs> व्हिडिओमध्ये येत नाही, पण त्यांचा मुलगा खूप येतो सार्थक. <laughs> तर चला जेवण घेऊया आता थोडंच. आ? तर गाईज फायनली जेवण वगैरे झाला आणि पोचलो तर रेवसला, कारण की साची तर होती आमची आणि खूप घाईघाईत झाला, कारण की रिक्षा पण जास्त भेटत नाही, STला काय थांबू शकत नव्हतो आम्ही, त्यामुळं लवकरच आलो इथे. आता वाजले 5:30, अर्धा तास आहे आमची इथं. आणि खूप मस्त वाटला नलिनी काकूंना भेटून पण खूप एक इम्प्रेशन म्हणजे एक चांगला वाटला आणि मजा आली. टेस्ट पण खूप चांगली आहे, जसं त्या व्हिडिओमध्ये बनवतात तशीच टेस्ट आहे. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा रेस्टॉरंटला, नागाव बीचला. आणि लवकर बाईक जर दोघं जण असाल तुम्ही तर बाईक न्या. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
आणि एकदा नक्की जाऊन बघा नलिनी काकूंचा आणि आमचा ब्लॉग पण बघा.
आणि आणि ब्लॉग बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.